पिंपरी चिंचवडमधील बहुचर्चित Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणात I P S अधिकारी जालिंदर सुपेकर आणि त्यांच्या कुटुंबियांचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहभागी असल्याचा व कसपटे कुटुंबियांनी त्याबाबत आरोप केल्यानंतर पोलिसांनी ह्या दिशेने स्वतःहून तपास करून कारवाई करणे अपेक्षित होतं. मात्र पोलिसांच्या स्तरावरून अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. ही बाब अत्यंत खेदजनक, गंभीर व आक्षेपार्ह असल्याचं विधानसभा विधिमंडळाच्या महिला बालकांच्या हक्क आणि कल्याण समितीने म्हटलं आहे. तर आपण पाहायला गेलं तर या समितीचं निरीक्षण व शिफारस कोणती होती, तर पिंपरी चिंचवडमध्ये वैशाली हगवणे आत्महत्या प्रकरणात एका ऑडिओ क्लिपचं फॉरेन्सिक विभागाकडे सखोल तपासणी करण्यात यावी आणि त्यामध्ये सत्यता आढळल्यास I P S अधिकारी जालिंदर सुपेकर यांना निलंबित करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांच्या पत्नीला सहआरोपी करावे, अशी शिफारस विधिमंडळाच्या महिला व बालकांच्या हक्क आणि कल्याण समितीने केली आहे. जालिंदर सुपेकर यांचा एक ऑडिओ क्लिप प्रसारमाध्यमांमध्ये आलेला होता. या क्लिपची तपासणी करावी. सुपेकर यांच्या पत्नीच्या खात्यात हुंड्याचे पैसे वैशाली हगवणे यांच्या कुटुंबियांनी जमा केले होते. त्यामुळे त्या दिशेने सुद्धा तपास करून सुपेकर यांच्या पत्नीला या प्रकरणात सहआरोपी करावे. मयुरी हगवणे ही हगवणे कुटुंबातील दुसऱ्या सुनेनीही कौटुंबिक छळाची तक्रार आधीच केलेली होती. पोलिसांनी त्यांची गंभीर दखल घेऊन कारवाई केली असती तर वैशाली हगवणे यांची आत्महत्या टाळता आली असती. जालिंदर सुपेकर हे पोलिसांवर दबाव आणत होते ही शक्यता त्यामुळे नाकारता येत नाही. आमदार मोनिका रांजणे यांच्या अध्यक्षतेखाली या समितीचा अहवाल शुक्रवारी विधानसभेत मांडण्यात आला. अहवालात म्हटलं आहे की सुपेकर आणि त्यांच्या कुटुंबियावर कारवाई करावी आणि त्याची माहिती समितीला द्यावी, असे स्पष्ट निर्देश समितीने गृह विभागाला दिलेले होते. परंतु गृह विभागाने या अनुषंगाने काहीच कारवाई केली नाही व जालिंदर सुपेकर जे हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक आहे त्यांचा काहीच तपास करण्यात आला नाही. आणि ही बाब खूपच निराशाजनक आहे की गृह खातं महिला व बालकांच्या हक्का समितीचं आदेश सुद्धा ऐकत नाही. देवेंद्र फडणवीस, तुम्ही काय करत आहात? तुमच्या डोळ्याखालून जर अशा गोष्टी होत असतील तर तुमचं लक्ष कुठं आहे? जर तुम्हाला गृह खातं व्यवस्थितपणे सांभाळता येत नसतील, महिलांना हक्क मिळवून देण्यात तुम्ही अपयशी होत असतील तर तुम्ही गृह खात्याचा राजीनामा द्या व मुख्यमंत्री पदच फक्त सांभाळत राहा.